सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये आरक्षण सोडतीवर सोलापूर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष काळजे यांनी नगरसेवक हा उच्च शिक्षित, सुसंस्कृत आणि सामान्य परिवारातला हवा, कोणताही राजकीय पगडा असलेला असू नये. शहराचा विकास हा नळ, गटार, रोड यावर अवलंबून नाही. सोलापूर स्मार्ट सिटी ठरवण्यासाठी नवीन उद्योगधंदे आणि IT कंपन्या आणि सोलापूर स्मार्ट सिटी बनवण्यासाठी स्मार्ट नगरसेवक देण्यात यावा, अशी इच्छा मनीष काळजे यांनी व्यक्त केली आहे.
माध्यमातून एक सांगू इच्छितो की महानगरपालिकेमध्ये उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत नगरसेवक गेले पाहिजे. शहराचा विकास हा फक्त आता नळ, गटार, रोडवरती राहिलेला नाही, तर यासाठी भविष्यातील IT company असेल, भविष्यामध्ये जे काय नवीन उद्योग या ठिकाणी येण्यासाठी आहेत आणि स्मार्ट सिटी जी डिक्लेअर झाली होती त्याला अजून थोडंसं स्मार्ट जर बनवायचं असेल तर आपल्याला स्मार्ट नगरसेवक हे उच्च शिक्षित आणि राजकीय पगडा नसलेले, एक सामान्य परिवारातले, ज्यांना खरंच शहराच्या विकासाबद्दल, आपण राहतो त्या प्रभागाबद्दल, आपण राहतो त्या सोसायटी, त्यांच्या भागाबद्दल जर ज्यांना जाण आहे, ज्यांना काम करण्याची ती खरंच इच्छा आहे, अशा लोकांना मायमाऊली जनतेनं निवडून द्यावं असं मी आव्हान करतो. आणि शिवसेनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त जे युवक कार्यकर्ते आहेत यांना संधी देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.